हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर सकाळ झालेली होती आणि बरोबर साडेपाच वाजता मी उठलेली आहे. पाच दहा मिनटं माझे कधी कधी इकडे तिकडे होते, पण साडेपाच हा शार्प टायमिंग आहेच आहे. त्याचबरोबर ना उठली की लगेचच मी अंगणाला झाडू मारून घेते आणि लगेच पाणी टाकून घेते आणि नंतर मग निघते फ्रेश होऊन डायरेक्ट वॉकिंगसाठी. अर्धा तास माझा वॉकिंगमध्ये जातो आणि सकाळचा व्ह्यू बघू शकता, इतका सुंदर आहे ना की खरंच खूप छान वाटते, एकदम प्रसन्न वाटते आणि आपल्यालाच एक एनर्जी येते की नाही अजून आपण थोडंसं आधी लवकर उठायला पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतो गेलं माझ्यासोबत की रुटीन मी आता सेट करते, पण मुलांच्या गडबडीमुळे ते सगळं राहून गेलं. तर असो, आता कुठंतरी ते सेट झालेलं आहे. कधी एक दोन दिवस होऊन जाते गॅप, पण आहे मी कंटिन्यूमध्येच. तर इथे ना आता परत वॉकिंग करून मी रिटर्न आली आणि रिटर्न आल्याबरोबर समोरची रूम जी आहे सोफ्याची ती मी झटकून घेते, सोफ्याचे कवर वगैरे. मधातल्या रूममध्ये मुलं झोपलेले असते आणि ती राहू देते. आता आलेली आहे किचनमध्ये. किचनमध्ये ना काल रात्री म्हणजे सायंकाळच्या वेळेला मी दही लावलेलं होतं, तेच बघत होती ते कसं दिसत आहे म्हणून, पण खूप छान झालेलं होतं. थोडंसं वरवर पाणी जे आहे एक्स्ट्राचं ते जमा झालं, पण मी ते आता कशातरीमध्ये यूज करून घेईल. त्यानंतर ना जे काही भांडे असते ते पण लावून घेतले, ओटा पूर्ण रिकामा करून घेतला. रात्रीचे जे भांडे असते ते तिथे कुठंच ठेवायला जागा नाही आहे आणि खाली ठेवलं की रिदू तो त्रास देतो, त्याच्यामुळे मला ते लावून घ्यावं लागतं आणि ओटा पूर्ण रिकामा करावा लागतो. छोटा ओटा असल्यामुळे सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करत चालावे लागते. त्यानंतर ना मशीनमध्ये कपडेसुद्धा मी लावून घेतले आणि लगेचच झाडझूड करून घेतली. म्हणजे मुलं उठायच्या आधी एवढं झालं की माझं मग मी रिलॅक्स करू शकते. चला तर आता क्लिनिंगचे वगैरे कामं आटोपले आणि मी आलेली आहे किचनमध्ये. तोपर्यंत ना यांचं दूध बिस्किट आटोपलं यांनी, कारण हेअर वॉश करायचे होते, मला थोडंसं आंघोळीला वेळ लागणार होता त्याच्यासाठी. तर स्मितूसाठी पाणी लावलेलं आहे, चहा लाव ठेवला आणि हे बघा काकडी जी आहे ती आता किसून घेतली आणि त्याच्यात थोडंसं एक आलू आणि एक कांदा असा चिरून टाकलेला आहे. आता त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य मी टाकते आणि कंटिन्यू करते व्हिडिओ.
काकडीमध्ये आलू टाकलं की कुठलंच तांदळाचं पीठ किंवा आपण जे काही क्रिस्पीपणा येण्यासाठी काही वापरतो मैदा झालं किंवा आरारोट वगैरे झालं, बरेच लोक पराठ्यांमध्ये यूज करतात छान असं क्रिस्पीपणा यायसाठी. पण एकदा तुम्ही आलू जो आहे तो ट्राय करून बघा. म्हणजे जशी आपण काकडी किसतो ना तसाच आलूसुद्धा त्याच्यामध्ये किसून टाकायचा आणि कांदा किसायचा असेल तर किसायचा, नाही तर बारीक चॉप करून त्याच्यामध्ये टाकायचा. थोडेसे आप मसाले मी ॲड केले. आणि बघा असं जसं मी सांगितलं सुरुवातीला की दही जे आहे ते मी घरी लावलेलं होतं. दही खूप छान घट्टसर बनलं, पण वरती ना पाणी थोडंसं जमा झालं. तर हे पाणी फेकून न देता आपण असं पराठ्यांमध्ये किंवा डायरेक्ट कढी वगैरे करायचं असेल तर कढीत तर यूज होतेच, पण अशा पराठ्यांमध्ये पण छान लागते. आणि हे विकतचं दही आहे, तर याच्यातलं पहिले मला यूज करायचं होतं आणि त्याच्यातलं पाणी असं दोन्हीही मिक्स करून घेतलं आणि हाताने मी एकजीव करत आहे. थोडीशी कणिक, थोडंसं बेसन टाकलं आणि बस सांबार वगैरे वरतून टाकणार आहे. याच्यामध्ये मेथी वगैरे असेल ते पण आपण टाकू शकतो, म्हणजे पराठा जो आहे दिसायला एकदम मस्त दिसतो. पण जो काकडीचा पराठा असतो ना मेन त्याचं काकडीचा फ्लेवर यायला पाहिजे, म्हणून जास्त प्रमाणात मी इथे काकडी यूज केलेली आहे. आणि बघा लाल कलरची जी काकडी असते ना त्याचं पाणी आपोआप सुटत जाते. थोडंसं मीठ टाकून ठेवलं की ते पाणी लगेच सोडते. पण या काकडीला जे हिरवी काकडी असते तिला पाणी नाही जास्त सुटत, म्हणून मी थोडंसं ते टाकून ते थोडंसं आता बाजूला ठेवलं. आणि इकडे चहा उकळलेला होता, तर पहिले चहा घेऊन घेते, कारण चहा जर घ्यायचा ठेवला तर नंतर ना थोडंसं रिलॅक्स होऊन जाते रुटीन. स्मितू स्कूलमध्ये गेला की रिलॅक्स रुटीन होते. मग तो चहाचा जो पाच मिनटं असतो ना तो दहा ते पंधरा मिनटं, वीस मिनटं, कधी कधी अर्धा अर्धा तास निघून जातो. आणि थोडंसं जे रुटीन आहे दहापर्यंत करायचं ते अकरा साडे अकरावर जाते, म्हणजे अर्धा तासाच्या वेळामुळे ना अजून अजून समोर जे आहे तो वेळ होत जातो. कारण आप आपण जर एक वेळा थांबलो की ते थांबतच जाते. म्हणून कधीही आपलं जे रुटीन आहे ते नॉनस्टॉप ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आणि हो, छोटे जर मुलं असेल तर थोडंसं त्यांचा विचार पहिले करायचा. जसं आता रिधू थोडासा मोठा झाला तेवढं काही टेन्शन नाही आहे, त्याला प्लेटीत एखादा पराठा देऊन दिला, काही बिस्किट देऊन दिले, कुठलं काही ड्रायफ्रूट्स देऊन दिले, काही फुटाणे, असं छोटं जे स्नॅक्स असते ते मी देऊन दिले की तो खात बसतो. त्याला चारत बसायची आता अजिबात आवश्यकता नाही आहे. पण पहिले मला त्याला अर्धा तास हा द्यावाच लागत होतो आणि ते आपली प्रायोरिटी आहे, प्रत्येकच आईची प्रायोरिटी तीच असते की आपल्या बाळाला व्यवस्थित वेळेनुसार त्यांचं खाऊ पिऊ घालणं. जरी त्या बाळाच्या अंगाला लागत नसेल पण आपली एक प्रायोरिटी असते की नाही ते उपाशी राहिलं नाही पाहिजे, कारण बाळ उपाशी राहिलं की आपोआप ते फ सगळ्या फॅमिलीवर परिणाम होतो. ते जास्त चिडचिड करते, ते जास्त चिडचिड केलं की मग आपल्याला फीड जास्त करावा लागतो आणि फीड जास्त केलं की मग आपली चिडचिड होते, मग सगळं वातावरण घरातलं खराब होते. तर हे अनुभवाचे बोल आहे माझे आणि हे प्रत्येकीच्या बाबतीतच होते. लास्ट टाईम मला एक कमेंट आली होती की ताई तुमचे व्हिडिओ बघून मला खरंच छान वाटते, बाळ छोटंसं आहे, माझे पण मिस्टर पोलीसमध्ये आहे, तर मी कसं कसं करू, तर तुमची तुमचे रुटीन जे आहे ते तुम्ही नेहमी शेअर करत राहा. पण मी सांगते कुणाच्या रुटीनवर जायचं नाही, रुटीन शेअर करणं हे चांगली गोष्ट आहे, रुटीन तुम्ही फॉलोसुद्धा करा, पण कोणाला इतकं फॉलो नाही करायचं की आपलं त्याच्यात नुकसान होईल. म्हणजे खरंच मी स्वतः मनातून सांगत आहे की माझी रुटीन तुम्ही बघा, पण एवढं नको की त्याचा परिणाम तुमच्यावर होईल. तर इथे आता स्मितूचा पहिला पेपर होता आज, जो लास्ट सेमिस्टरचा असतो. लास्ट सेमिस्टर म्हणते की मी पूर्ण टर्म एक्झाम जो असतो ना आपला ॲन्युअलचा, तो आजपास त्याचा पेपर होता. तर त्याला तो आशीर्वाद पाहिजे होता. त्याचं काल रात्रीपासून होतं की मम्मी मला पेपरला जाताना तू आशीर्वाद देशील का? तर मी म्हटलं माझा आशीर्वाद तुझ्यासोबत कायमच आहे. पण त्याचं असं असते माहिती नाही कुठे बघितलं कुठे बघ ऐकलं, तर तो आता मोठा झाला, त्याला स्वतःचं स्वतः समजते की मम्मीच्या पप्पाच्या तो पाया लागून गेलेला आहे. न सांगता त्यांनी ह्या गोष्टी करून घेतल्या. त्यानंतरनं उन्हाळी वाळवणाच्या आता सुरुवात मी केलेली आहे, आज केली, आता आजपासून बघते आता कंटिन्यू होईल तसं करते, नाही तर मग एक दिवसाच्या गॅपनी असं वगैरे करणार. तर आता सगळ्यात पहिले म्हटलं थोडेसे जे आलूचे वेफर्स आहे ते बनवून घेऊ, कारण हे झटपट होते आणि अगदीच आजच मी ते हे करून घेतले, पूर्ण चिप्स पाडून घेतले आणि आजच ते बनवले. अदरवाईज मी काय करते, आदल्या दिवशी ते बनवायला घेते आणि नंतर ते भिजत घालून ठेवते आणि दुसऱ्या दिवशी मग ते उकळवून वाळू घालते. पण आता थोड्याशाच प्रमाणात होते, दोन अडीच किलोचे केले, कारण एवढेच परत डब्यामध्ये शिल्लक आहे आणि खाणारे दोघं म्हटल्यावर ना थोडंसं हेच करावं लागते, बिलकुल लिमिटमध्ये, ते वाया नको जायला आणि साठवून ठेवावं लागते. मेन म्हणजे चांगल्या पद्धतीने खूप छान त्याला उन्हात वाळवून वगैरे, तर त्याची काळजी तेवढीच घेतल्या गेली पाहिजे. म्हणून ना थोडंसं मी जसं तुम्हाला शेअर करता येईल एवढंच थोडं थोडं क्वांटिटीमध्ये करणार, पण सगळ्या प्रकारचे करणार. चिप्स पाडून घेतलेले आहे आणि दोन चार पानांनी धुवून पण ठेवले आणि एका साईडला पाणी उकडत आहे तोपर्यंत स्वयंपाक आज शिल्लक होता, कारण सकाळी पराठे बनवले त्याच्यात भरपूर वेळ गेला. तर आता पटकन म्हटलं एका साईडला एक गॅस रिकामी ठेवण्यापेक्षा भाजी आणि वरण भाताचं कुकर आणि कणिकसुद्धा भिजवून झाली पाहिजे एवढ्या वेळात, तर तसंच मी केलेलं आहे. तर आता भरपूर प्रमाणात इथे मीठ टाकायचं, म्हणजे भरपूर म्हणजे जास्त अति नाही, कारण जास्त पण टाकलं तर ते लालसर होते, तर थोडं जास्त, कारण त्याच्यातलं पाणी आपल्याला नितळून घ्यावं लागते चिप्समधलं, त्याच्यासाठी पापडांचं थोडंसं अंदाजाने टाकावं लागते, पण चिप्ससाठी थोडं जास्त प्रमाणात पाहिजे. तर पाणी गरम झालेलं आहे, उकळी येत होती थोडीफार, त्याच्यामध्येच मी मीठ टाकलं आणि थोडा वेळ अजून झाकून ठेवलं आणि लगेचच आता जे चिप्स आहे दोन चार पाण्याने धुतलेले, आता आजच्या आजच ते बनवले म्हणून तुरटी वगैरे वापरायची आवश्यकता पडली नाही, तरी पण आदल्या दिवशी जर बनवत असेल तर तुरटी टाकून ठेवायची, म्हणजेच काळे पडत नाही ते अजिबात. तर तिकडे माझं चिप्स जे आहे ते गंजामध्ये टाकून परत ते झाकून ठेवले आहे शिजायसाठी. आणि इकडे यांचं सुरू आहे गहू वाळू घालणं, सोबत रिदूसुद्धा मदत करत आहे. तर यावेळेस थोडेसेच आणले.
तर आता ना बघता बघता दहा सव्वा दहा झाले आणि आज नाश्ता बनवला, त्याच्यामुळे खरंच खूप उशीर झाला. म्हणजे आणि ते पण स्पेशली बघा पराठे तो झटपट होते खायला छान आणि टिफिनवर देऊन दिलं की मोकळं होतं, पण स्वयंपाक माझा शिल्लक राहिला आणि सोबतच आज हे बनवायचं होतं. तर हे बघा आता शिजलेले आहे आणि हे चेक कसं करायचं ते सांगते मी तुम्हाला बॅक कॅमेराने, कारण गरम गोष्टीची रिस्क नको घ्यायला.
तर इथे ना जे चिप्स आहे ते शिजले कसे हे बघायची एक सोपी ट्रिक आहे. तर पाण्यातून ते शिजले कसे ते तर आपल्याला समजतेच, पण ज्या नवीन वगैरे असते ना त्यांना थोडंसं अवघड जाते, जसं आपल्यालाही जायचं सुरुवातीला. तर सगळ्यात पहिले चिप्स जो आहे तो असा घेऊन घ्यायचा एखाद्या चमच्यामध्ये वगैरे आणि कट मारून बघायचा. सहजच जर कट लागत असेल असा बोटांचा नखांचा तर ते पूर्ण टोटली परफेक्टली शिजले असं समजायचं चिप्सच्या बाबतीत. बाकी तर टिप्स ज्या आहेत त्या मी समोर सांगेलच पापडांच्या, जेवढे जेवढे बनवणार ना तेवढे मी सहजच सांगून देणार. तर इथे ना आता अशा पद्धतीने मी काढून घेत आहे, कारण आता जास्त नव्हते म्हणून ना अशा चाळणीतच मी काढत असते. अशी कुठली पण आपण चाळणी इथे वापरू शकतो, आपले पुरणाची वगैरे चाळण असते त्याच्यामध्ये पण आपण काढून ते चिप्स असे साईडला टाकून दिले तरी पण होऊन जाते. असं टोपलंच पाहिजे अशी आवश्यकता राहत नाहीत. तर आता इथे एक्स्ट्रा पाणीसुद्धा मी इथेच बेसिनमध्येच काढून घेत आहे. तसंही गरम पाणी आपण कधी ना कधी याच्यामध्ये टाकतच असतो. तर म्हटलं इकडे तिकडे वेस्टेज करण्यापेक्षा इथेच टाकते, म्हणजे जे पाईप वगैरे असते ते पण छान असे क्लीन होऊन जाणार. कारण बघा आपण आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून महिन्यातून म्हणा एखादी वेळा गरम पाणी हे बेसिनच्या पाईपमध्ये सोडतच असतो. तर त्याचं पण जे क्लिनिंग असते ना ती मी एखादी वेळेस शेअर करेल. तर इथे आता चिप्स जे आहे ते अशा पद्धतीने मी इथे काढून घेत आहे. यावेळेस ना मी जास्त क्वांटिटीमध्ये नाही बनवणार आहे, कारण मागच्या वर्षीचे जे पापड्स आहे ना ते थोडे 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 असे करून डब्यात जागा राहत नाही मग, आणि खूप जास्त होऊन जाते. आणि जास्त बनवले की मग आपण जास्त खातो. आणि तुम्ही आता बघतच आहात की मॉर्निंग वॉक सुरू केलं काही दिवसातच, आता थोडंसं अजून रुटीन आलं की योगा पण चालू करेल मी घरी येऊन, कारण आता टिफिन वगैरे बंद होऊन जाणार आठ एक दिवसात. तर एवढा स्ट्रगल करत आहो की हेल्थ थोडीशी कमी व्हायला पाहिजे. हेल्थ म्हणजे फक्त टमी थोडंसं आहे, बाकी हेल्थ वगैरे मला तरी नाही वाटत की एकदम खूप जास्त आहे म्हणून. तर त्याच्यासाठी थोडीशी आता मेहनत घेत आहे. तर ऑइली पण खाणं कमी झालं पाहिजे, नाहीतर बनवलं की मग खावं असं वाटतेच. आणि आपण मुलांना जरी दिलं तरी त्याच्यातलं एक दोन एक दोन असं खातोच. तर त्याच्यामुळे ना थोडंसं लिमिटमध्ये बनवणार आहे आणि छान असं मस्त बनवणार आहे. तर रेसिपी तुम्ही नक्की नक्की बघत राहा. तर मला ना सकाळी उठण्याचे भरपूर फायदे आहे की माझे जे काही एक्स्ट्राचे कामं आहे सगळे करून मला बारा वाजते, खूपच खूप साडेबारा, म्हणजे आता हे एक्स्ट्राचे कामं काढले तर, पण पहिले नुसतं मला कामालाच बारा आणि साडेबारा वाट वाजायचे. तर तुम्हीसुद्धा तुमचं जे काही रुटीन आहे ते सेट करा. आपली प्रायोरिटी कुणाला आहे, म्हणजे कोण आपलं टिफिन कोण घेऊन जाणार, कोण शाळेमध्ये जाणार, कोण किती वाट वाजता उठणार, हे सगळं रुटीन आपल्या डोक्यामध्ये फिक्स करा आणि त्याच्यानुसार आपलं आपलं रुटीन सेट करा. कारण कुणाचं रुटीन आपण फॉलो नाही करू शकत, कुणाचं सगळ्यांचं वेगळं असतं. आता माझंही रोजचं रुटीन वेगळं असते, असं नाही की रोजच तेच तेच करतो पण त्याच वेळेला त्या गोष्टी होते असं नसते.
आपल्या घरात किती मेंबर्स आहे किंवा आपण जरी चार असेल, जर आमच्यासारखंच तुमचं कुटुंब असेल तर त्यानुसार आपल्या मुलांचं, नवऱ्याचं, आपलं वेळेचं नियोजन करूनच मग आपलं रुटीन सेट करा. ना आता बरोबर वाजलेले होते साडेबारा. आता सगळे जे कामं आहेत ना ते माझे झालेले होते, कारण साडेबाराच्या नंतरच Smitu येतो आता, त्याचे पेपर्स आहे म्हणून, म्हणजे असंच त्याचा पहिला दिवस होता साडेबाराला सुटायचा, तर तो आलेला आहे. आणि रिदूला इतकी खुशी झाली, कारण रोज तो झोपून असतो दोन अडीच वाजताची, जेव्हा त्याला सुट्टी होते ना अडीचची, तेव्हा तो झोपून असतो, पण आज तो जागा होता तर त्याला खूप खुशी झाली होती आणि त्यांचं ते चालू होतं दोघा भावांचं. त्यानंतर सगळ्यात माझं शेवटचं काम राहिलेलं होतं ते म्हणजे कपडे वाळू घालायचे, कारण थोडीशी मशीन जी आहे ना ती कधी पण होते, आता दोन वाजता पण होते कधी कधी, उशिरा जर लावली अकरा साडे अकराला तर दोन तास तरी लागते, कारण माझ्या मशीनमध्ये पाणी जे आहे ना ते खूप स्लो येते, हाताने टाकता येते पण जाय डायरेक्ट कनेक्शन असल्यावर हाताने कशाला करायचं म्हणून ना मी पण ते राहू देते. आणि पाच मिनटाचं ते काम असते कपडे वाळू घालायचे, पण असते आपल्याला की नाही ते रे तेवढं काम जे आहे ते राहून गेलं, पण राहू देते, मी एडिटिंग वगैरे करत बसते. हाच होता आजचा व्लॉग, कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.